नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 15/12/2023. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3800 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 4 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 781 नग, कमीत कमी दर राहिले 600 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 800 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 9000 नग, कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 9 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 8 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 22,600 नग, कमीत कमी दर राहिले 800 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1200 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1000 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 700 नग, कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 15 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 10 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1500 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 6 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 6 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3000 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर राहिले 15 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 30 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 22 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 21 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 2610 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2825 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 3759 नग, कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 600 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 90 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 18 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,52,200 नग, कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 13 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 9 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1150 नग, कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 7 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1250 नग, कमीत कमी दर राहिले 12 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 12 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 13,700 नग, कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 9 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 576 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1600 रुपये.
बाजार समिती चांदवड आवक आलेली 600 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली 11 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 3295 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 6 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 6000 नग, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सर्वसाधारण दर आले 1100 रुपये. धन्यवाद.